सांगली शहरात तीन कॅफे फोडले, कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप. याविरोधात शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटना आक्रमक. सांगली शहरामधील कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत आज शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांच्या नेतृत्वाखाली शहरातील विश्रामबाग शंभर फूट रोडवरील एका कॅफे शॉपमध्ये घुसून तोडफोड केली. यावेळी परिसरात काही काळ तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. सांगली शहरातील एका कॅफे शॉपमध्ये अल्पवयीन मुलीला गुंगीचं औषध पाजून अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी घडला होता. या घटनेनंतर कोणतीही कारवाई न झाल्यानं शहरातील कॅफे शॉपमधील अश्लील प्रकाराविरोधात शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटना आक्रमक झाली आहे. आज संघटनेच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली शंभर फुटी रोडवर असलेल्या एका पाठोपाठ एक तीन कॅफे फोडण्यात आले. शहरातील कॅफे शॉपमध्ये सर्रास अश्लील चाळी करण्यासाठी परवानगी देण्यात येत असल्याचा आरोप यावेळी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून करण्यात आला आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांच्या नेतृत्वाखाली कॅफे शॉप विरोधात शिवप्रतिष्ठान युवा कार्यकर्त्यांनी आंदोलनही केलं. शहरातील कॅफेंमध्ये अश्लील चाळे होत आहेत, तसेच अल्पवयीन मुलींचे शोषण होत असल्याचा आरोप यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला आहे. यापुढेही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेकडून अशा कॅफेंविरोधात धडक कारवाई करणार आहे, असा इशारा पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला आहे. दरम्यान यावेळी शिवप्रतिष्ठानच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांकडून ताब्यातही घेण्यात आलं.